माझ्याकडून झालं असेल, मी तुमच्याकडे माफी मागतो हात जोडून.
Hey guys, welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आता आपली आंघोळ वगैरे तर झालेली आहे, रेडी झालेलो आहे. आता आपण चहा ठेवले, चहा वगैरे पिऊ आणि मग टॉमला जरा राऊंड मारून आणू, कारण की तो वरडत बसलाय. त्याचा सकाळचा रोजचंच आहे, 8 वाजता बरोबर वरडून वरडून उठवतो खायला देण्यासाठी. 8 वाजता त्याला खायला दिलं तर जरा वेळ मला झोपून देतो. नंतर मग बरोबर 10, 9:30, 10 वाजता परत ओरडायला येतो, परत उठवायला येतो मला. मग उठून आता आंघोळ वगैरे केले, फ्रेश झालोय, दिवाबत्ती वगैरे करून आता चहा ठेवले. फक्त चहा पिऊन झाला का मग त्याला घेऊन जातो राऊंड मारायला. तुम्हाला दाखवतो आता तो बाल्कनीत बसला. त्याला बोलला तर जरा बाल्कनीत बस, मला जरा चहा पिऊ दे. चहा पिऊन झाल्याच्या नंतर मी तुला घेऊन जातो. तेव्हा तो बाल्कनीमध्ये आता बसलाय. सो दाखवतो तुम्हाला, 2 मिनिटं थांबा. सो हा बघा कसा बाल्कनीमध्ये बसले आता 2 मिनिटं, आणि त्याच्यावरती ही लक्ष ठेवायला ठेवले हिला. बाबू हिच्यावर लक्ष ठेवा. सो आता याला बसवलंय जरा 2 मिनिटं, चहा वगैरे पितो आणि मग ह्याला घेऊन जातो. टॉमला आणि जेरीला राऊंड मारायला आणले, कारण की मगाचपासून मी आपलं बोलत होतो नेतो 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 नेतो, पण काय ना काय काय ना काय काम येत होते, त्यामुळे मी आत्ता घेऊन आलो त्या बिचाऱ्यांना दोघांना पण. आता फिरतील जरा आणि मग जातील खालती. आता फायनली मी त्यांना घेऊन आलो. मगाचपासून मी टॉमला सारखा बोलत होतो की चल जाऊ, चल जाऊ, चल जाऊ, आणि तो येऊन बिचारा आहे ना त्या दरवाजाच्या इथं बसायचा आणि मला काय ना काय काय ना काय काम यायचे. सो मग ते राहून जायचं. सो आता फायनली त्याला घेऊन आलोय वरती फिरायला. बघा या इथं आहे आणि ती तिकडे आहे. सो जरा फिरवतो, राऊंड मारतो. एकदा राऊंड मारलं का मग गप्प बसतात, मग नाही ओरडणार. मग तो राऊंड मारून आणतो आणि मग त्याला घरी घेऊन जातो. सो गाईज आता आम्ही चाललोय जरा बाहेर, शुभम आलाय घ्यायला, त्यासोबत जरा जातो. कुठं नेतोय काय माहित नाही, पण जाऊन येतो. सो मी आता चाललोय. सो गाईज आता चाललोय मी पार्सल आणायला, जेवायला. जेवायसाठी काहीतरी पार्सल घेऊ बाहेर ना. सो गाईज आता फ्रेश वगैरे होऊन खाली आलोय आणि आता मी चाललोय बड्डेला आहे का, माझ्या मित्राच्या मम्मीचा बड्डे आहे 50वा. सो तिकडे चाललोय. तो पण आलाय पुण्यावरनं, सॉरी मुंबईवरनं. मी आता चाललो जरा बड्डे वगैरे करतो, नंतर मग मामीकडे जायचं जेवायला. सो मग नंतर जाऊ. सो चला, भाऊ पार्टी देणार आज, आईचा बड्डे आहे म्हणून. आज ना उद्या ते पार्टी.
चल पनवेलला.
पनवेलला आता आहे.
काय नको.
सो आता काकींची ओवाळणी चालू आहे. आदिती त्यांना ओवाळते.
50वा बड्डे आहे काकींचा. आणि हा बॅकग्राऊंड म्युझिक जो तुम्ही ऐकताय ना, हा काय मी व्हिडिओमध्ये नाही लावलेला आहे. हा बघा, मागं TV आहे, तर TVचा आवाज चालू आहे.
हो, त्याच्यातच गेले खाली कुठेतरी.
परागचा मानलेला पोरगा आलाय आता, बघू शकता काय खुश आहे बघा, केक खायला भेटेल म्हणून.
हा, सांग, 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 काय?
इकडनं काढ, इकडनं काढ.
हा, तू तिकडे हो, हा, त्या साईडला.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जिओ हजारो साल साल. एवढंच येतं गाणं मला, बाकीचं तुम्ही बोला मनातल्या मनात.
ओके.
काय करता?
अच्छा, अरे हो प्रसाद.
आता करा
हे बघ. अरे हो.
काय करतोस तू?
फोटो.
काय रे?
काय फोटो काढतो? माझ्यासोबत फोटो काढायचा आहे तुला. गाईज, मला एक हे भेटलं.
हा, घालतो. ते दे.
गाईज, माझा एक फॅन भेटलाय माझ्यासोबत, त्याला फोटो काढायचा होता. फोटो काढ.
फॅन कसला फॅन?
फोटो काढ माझ्यासोबत, फोटो काढ माझ्यासोबत, फोटो काढ माझ्यासोबत, फोटो काढायचा होता.
मेणबत्ती होती ना तिथे?
फोटो काढ माझ्यासोबत.
कॅमेरा कोणती?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaki, happy birthday to you, long long life to you, long long life to you, happy birthday dear Kaki, happy birthday to you.
बघ ना.
आग लावा लावला वाटतं.
मार घेशील. म्हणजे बघ तिकडे.
ते बघणार बाकी कोणाबरोबर बोलत नाही तुम्ही.
हा बघा, हा आहे ना ती कॅडबरीची ती घातली ना गळ्यात काकींच्या, ती आणायला गेलाय बघा, हा बघा. आणि आता ओमकार दादा आणि वहिनी काकींना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. काकींचा 50वा बड्डे होता ना, सो ओमकार दादा आणि वहिनी आल्या होत्या शुभेच्छा देण्यासाठी. सो गाईज, आता आम्ही आलोय आरसा बघायला, बुवाच्या घरी आरसा घ्यायचा म्हणून. सो आता हा आम्ही आरसा सिलेक्ट केलाय. बुवा नाही इज्जतीत हा घेऊन टाक.
हा पण चांगला आहे, पण हा नको, हा एवढा खास नाही. अरे लाईटी चेंज होतं त्याच्यात. आणि गाईज, आत्ता मी आहे महाड पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनला. एक सकाळी एक मॅटर झाला होता, सो त्या संदर्भात आता लोक इथं जमलेली आहेत. रात्रीचे 11:30 वाजलेत. सो मला फोन आला, त्यामुळे मी आलो इथे.
काय बोला न करून माझ्याकडून झालं असेल, मी तुमच्याकडे माफी मागतो हात जोडून, असं आमच्या समोर बोलत.
नाही, आणि माफी मागताना त्यांची पद्धत अशी होती की तो म्हटला तुम्ही पहिले दिलगिरी व्यक्त केला आणि पुन्हा मला सॉरी म्हटला आणि अख्ख्या गावाचे हात जोडून मी माफी मागतो, माझ्याकडनं असं नाही व्हायला पाहिजे.
फक्त एकच सांगतो, ऐका ना, पूर्ण वाक्य सांगतो. फक्त एकच बोलले की मी ऑन ह्याच्यावर येऊन का माफ करतो, मला कायद्याचे काहीतरी बंधन आहेत, त्यासाठी मी व्हिडिओ काढेल, व्हायरल होईल.
व्हिडिओ
थांबा थांबा, आता एवढी गर्दी बघून तुम्हाला तर कळलं नसेल ह्या सगळ्या गोंधळामध्ये की नक्की काय झालंय. सो मी तुम्हाला सांगतो तिकडे काय झालेलं. सो आज सकाळीच सौ ठिकाणी एक चिमुरडीला दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या गाडीने उडवलं होतं. सो त्या दुर्घटनेमध्ये त्या चिमुकलीचा जीव गेलेला आहे. त्यामुळे तिथल्या सौचे जे ग्रामस्थ लोक आहेत त्यांनी आज सकाळपासून पोलीस स्टेशनला धाव घेतली होती की त्या चिमुरडीला न्याय मिळावा यासाठी. सो आज काय झालं, सगळेच ग्रामस्थ तिथं जमले असताना पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केल्यामुळे ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की तुम्ही विनाकारण लाठीचार्ज का केलात, की तुम्हाला कोणी परमिशन दिली लाठीचार्ज करण्यासाठी किंवा कोणाच्या दबावाखाली तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. सो ग्रामस्थांचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही ज्यांनी लाठीचार्ज केलं, जे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी या सगळ्या गावकऱ्यांची माफी मागावी की तुम्ही जो लाठीचार्ज केला त्यासाठी. त्यामुळे हा सगळा जमाव जमला होता तिथे, हा सगळा जमाव. आणि त्या जमावामध्ये सगळ्यांची मागणी एकच होती की ज्यांनी आमच्यावरती लाठीचार्ज केला त्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमची माफी मागावी. सो त्यासाठी ही गर्दी जमली होती. आणि ते जे दोन अज्ञात व्यक्ती आहेत ते आता जेलमध्ये आहेत, त्यांना अटक केलेली आहे, त्यांना त्यांची गाडी आणि ते आता जेलमध्ये आहेत. सो ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला कळलं की मित्राचा फोन आला की असं असं झालंय. सो त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो बघण्यासाठी काय झालं. सो सो हा विषय होता सगळा. सो आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.